हर हर आदिवासी महादेव कोळी जमातीचा, आदिवासी कोळी महादेव जमातीचा. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता आपण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकात आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी महादेव कोळी समाज आपल्या न्याय हक्कापासून, घटनादत्त न्यायापासून या शासनानं वंचित ठेवले. महाराष्ट्र सरकारला आमचा आक्रोश अद्यापर्यंत ऐकू आलेला नाही. आम्ही आमरण उपोषण केले, मोर्चे केले, आंदोलन केले, धुळे ते मुंबई पदयात्रा काढली, अनेक विविध प्रकारची आंदोलनं आम्ही ह्या राज्यामध्ये केले. पण इथलं महाराष्ट्र सरकार फक्त आम्हाला मतापुरतं वापरतंय, मतापुरता वापर करतंय आणि फक्त मतं घेऊन सरकार हे सत्तेत बसलेलं आहे. त्यामुळे आमचा वापर त्यांनी भरपूर केलेला आहे. आता आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येणार आहे. आज आमच्या आदिवासी महादेव कोळी समाजाच्या हजारो लोकांनी एक निर्णय घेतलेला आहे, कारण महाराष्ट्र सरकार आता आपल्याकडे लक्ष देत नाही, आपण आंदोलन केलं तरी लक्ष देत नाही. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येणार आहेत. आमचा असा एक ठराव झाला, आमचा असा निर्णय झाला, जेवढे वेळ ते सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतील, जेव्हा ते सोलापूर जिल्ह्यामध्ये येतील, आमचा आदिवासी महादेव कोळी बांधव उपाशी राहणार आहे. आणि आम्ही जितका वेळ मोदी साहेब ह्या सोलापूर जिल्ह्यात आहेत तितका वेळ आम्ही अन्न त्याग आंदोलन करणार आहे. हे कशासाठी करतोय तर इथलं झोपलेलं शासन जागा व्हावं, इथला प्रांत अधिकारी जागा व्हावा, इथला जिल्हाधिकारी जागा व्हावा व इथला गृहमंत्री, इथला उपमुख्यमंत्री, इथला मंत्री हे सगळे जागे व्हावं यासाठी आम्ही करतोय. आज ह्या राज्यामध्ये पूर्ण जातीवाद चालू आहे. आमच्या आंदोलनाकडे जाणून बुजून आम्ही आदिवासी महादेव कोळी जमात असल्यामुळं दुर्लक्ष केलं जात आहे. आणि या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि सगळे आमदार एका विशिष्ट जातीकडे फक्त लक्ष देतात. आमच्या आदिवासी महादेव कोळी जमातीच्या मागण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम हे राज्य शासन करतंय. त्यामुळं आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यामुळं आम्ही त्यांच्या लक्षात येण्यासाठी आम्ही सोलापूर जिल्ह्यातील हजारो महादेव कोळी बांधव त्या दिवशी उपाशी राहून अन्न त्याग आंदोलन आमच्या घरी बसून आम्ही करणार आहोत. हे त्यांच्या लक्षात येण्यासाठी करणार आहोत. तरी लवकरात लवकर इथल्या झोपलेल्या शासनानं आमची दखल घ्यावी, या महाड सरकारनं आमची दखल घ्यावी, यासाठी आम्ही नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर जिल्ह्याच्या आगमनात जेव्हा आगमन आहे त्यावेळी अन्नत्याग करून आम्ही शासनाचा त्या दिवशी जाहीर निषेध करणार आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, हर हर महादेव.